गणेशोत्सव सण आनंद, उत्साह आणि मांगल्याचा. गणेश चतुर्थी सण सिंधुदुर्गात मोठ्या उत्साहाने, भक्तिभावाने साजरा केला जातो. आपले लाडके आराध्य दैवत श्री गजानन साक्षात आपल्या घरी येणार हीच भावना प्रत्येक गणेश भक्तांच्या मनात असते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उद्योजक यशवंत उर्फ बाप्पा मांजरेकर यांच्या शिरोडा येथील निवासस्थानी गणरायाची वेगळीच खासियत आहे. बाप्पा मांजरेकर यांच्या घरी 5 दिवस चालणाऱ्या गणेशोत्सवात संपूर्ण मांजरेकर कुटुंबीय गणेशमय झालेले असते. पाहुयात ही खास दृश्ये.
गणेशोत्सव म्हटलं की कोकणात आणि विशेषतः तळ कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गणेश भक्तांना मोठं उत्साहाचं उधाण आलेलं असतं. प्रत्येक घरोघरी गणपती बाप्पाचं आगमन होतं आणि आपल्या लाडक्या गणरायाचं मोठ्या भक्तिभावानं इथं आगमन झाल्यानंतर त्याचं पूजन आणि विसर्जन होईपर्यंत त्याची सेवा जी आहे ती केली जाते. आपण आता आहोत शिरोडामध्ये उद्योजक यशवंत उर्फ बाप्पा मांजरेकर यांच्या घरी. आपण पाहतोय की बाप्पा मांजरेकर यांच्या घरीसुद्धा गणरायाचं आगमन झालं आहे. श्री गणराय जे आहेत ते त्यांच्या घरी विराजमान झालेले आहेत आणि मोठ्या भक्तिभावानं गेले 5 दिवस त्यांच्या घरी विराजमान झालेल्या बाप्पांचं मोठ्या भक्तिभावानं ते सेवा शुश्रूषा करत आहेत. त्याच्यासोबतच गणेशोत्सव जो आहे तो मोठ्या भक्तिभावानं विविध भजनांनी आणि संगीत भजन असेल म्हणा किंवा वारकरी भजन असेल याच्या माध्यमातून मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. आपल्यासोबत आहेत उद्योजक बाप्पा मांजरेकर. बाप्पा, काय सांगाल, गणेशोत्सव सुरू आहे, गणेश भक्तांना कशा शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम मी सिंधुदुर्गातील आणि सिंधुदुर्गाच्या बाहेरील सर्व गणेश भक्तांना या गणेश चतुर्थी पर्वाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. गणपतीचरणी एकच विनंती करतो की सर्वांना सुखी समृद्धी आणि भरभराट कर सर्वांची आणि सर्वांना चांगला आशीर्वाद दे. आम्ही वर्षातनं हे 5 दिवस आहेत तेवढा आनंद कधी द्विगुणित आमचा होत नाही. त्यामुळे हे 5 दिवस आम्ही सगळी कामधंदे बंद करून आपल्या घरी असतो. तसंच प्रत्येक कोकणी माणूससुद्धा आपल्या घरी असतो. त्याबद्दल खूप आनंद वाटतो आणि हे 5 दिवस सगळेजण आपण एकमेकांचा आनंद घेतो, एकमेकांच्या सोबत राहतो आणि त्यामुळे एक द्विगुणित होतो आनंद ह्या गणेश पर्वाचा.
बघितलं तर आत्ता बघितलं तर भजनसुद्धा आपल्या घरी गणपती बाप्पासमोर सुरू होतं. 5 दिवसांमध्ये हा भजनाचा सिलसिला कायम चालू असतो का आणि कुठली कुठली भजनं आपल्या इथं बाप्पांच्या समोर आपली भजन सेवा सादर करतात?
आमच्याकडे तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी सकाळी 12 ते रात्री 9-10पर्यंत भजन असतात आणि मुंबईपासून गोव्यापर्यंत सगळे प्रकारची भजनं आमच्याकडे येतात आणि ते लोक आवडीने दरवर्षी येतात काय, त्यामुळे त्यांचं आम्ही चांगलं स्वागत करतो. दुपारच्या वेळी जेवढी भजनं येतात सगळ्यांचा आम्ही आदरातिथ्य करतो काय, त्यात आम्हाला खूप आनंद वाटतो. एवढं.
आपल्यासोबत बाप्पा मांजरेकर यांचे चिरंजीव आहेत यशोक उर्फ बबलू. यशोकजी, काय सांगाल, आपण लंडनमध्ये होता शिकायला, खरं म्हणजे ज्यावेळी तुम्ही डिग्री तुमची चालू होती सिव्हिल इंजिनिअरिंगची त्यावेळी सुद्धा तुम्ही लंडनमधून खास गणेश चतुर्थीमध्ये इथे येत होता, काय सांगाल?
काही नाही, that's is all. कारण फक्त गणपतीसाठी आपण सगळं करू शकतो. कारण गणपती असतो तेव्हा माणसं कुठेही असली तर ते खेचून घरी येतात. सो त्यामुळे सगळ्यांनी गावी यावं, सगळ्यांनी गणपती घरी साजरा करावा एवढीच विनंती.
विशेषतः बघितलं तर तुमचे वडील पायाला भिंगरी लावून असतात पूर्णतः. वर्षाचे 12 महिने 365 दिवस, पण त्या 365 दिवसांपैकी 5 दिवस असे असतात की जे तुमच्या हक्काचे असतात. जेव्हा गणेश चतुर्थी असते तेव्हा माहोलच खरं म्हणजे वेगळं असेल, एक कौटुंबिक वातावरण वेगळं असेल, त्याबद्दल काय सांगाल?
ते आमच्या आयुष्यातले ह्या प्रत्येक वर्षातले सगळ्यात चांगले 5 दिवस असतात, कारण आमच्या अख्ख्या घरातले सगळे कुटुंब एकत्र असतं. त्यामुळे मला असं वाटतं की गणेश चतुर्थी ही आयुष्य पूर्ण वर्षभर चालू असावी, पण कामधंदे तर बंद राहू शकत नाही. त्यामुळे हे 5 दिवस जे भेटतात ते आपण गणपती कृपेने घ्यावे.
काय सांगाल गणेश चतुर्थीच्या निमित्तानं गणेश भक्तांना कशा शुभेच्छा द्याल?
सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आता सर्वांनी गणेश चतुर्थी बऱ्यापैकी साजरा केलेली आहे. कोकणात गणेश चतुर्थी ही नॉर्मली 10 दिवस 11 दिवस असते. त्यामुळे राहिलेल्या पूर्ण वेळेचे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
तर हे होते यशवंत मांजरेकर आणि त्यांचे चिरंजीव यशोवेग मांजरेकर. सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देतानाच हा आनंद जो आहे तो वर्षभर मिळावा अशी अपेक्षासुद्धा मांजरेकर कुटुंबियांनी इथं व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, shiroda, sindhudurg.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.